हॅलो, नमस्ते. आज आपण अडतीस मापाचं पेपर कटिंग कटोरीचं करणार आहे. बघा, हे आपले स्क्रीनवर माप आहे, या मापानुसारच आपण कटिंग करणार आहे. तर बघा, आपली पूर्ण उंची चौदा आहे, त्याच्यात प्लस एक इंच आपला छाती आणि कमरेचा चौथा घ्यायचा. त्यानुसार आपण मापानुसार आपले पेपर कटिंग करणार आहे. आधी आपण हे सरळ रेष ओढून घेऊ. इथून आपली उंची लावणार, कारण आपली उंची आहे चौदा, त्यामध्ये आपण एक इंच घेणार पंधरा. हे बघा, चौदा आहे, त्यामध्ये पंधरा. आपली कोणतीही मापाचं आपण जर टाकलं त्याच्यामध्ये एक इंच उंचीचं घ्यायचंच मार्जिनसाठी. आणि जे आपण हे वरती लावलेलं आहे माप, हे आपले शोल्डरचे माप याच्यावर टाकणार आपण. तर बघा, शोल्डर आपला आहे साडे अकरा, त्याचा अर्धा आपण साडेपाच घेतलेला आहे. गळा रुंदी अडीच आणि आपले हे मुंडा खुली हे आपण सहा घेतलेलं आहे. आपलं अडतीस मापाचं चेस्ट आहे. हे सरळ रेष जोडून घेतली आणि इथून आपण आपले छातीचे माप टाकू. छाती आपली अडतीस आहे, त्याचा चौथा साडेनऊ आणि त्यामध्ये दीड इंच, आपण दीड या दोन इंचही टाकू शकतो मार्जिनसाठी. मी दीड इंचच टाकते. आणि आपला कमरेचा चौथा बघा, आपलं चौतीस आहे, त्याचा चौथा साडेआठ, त्यामध्ये एक कमरटकसाठी आणि दीड इंच मार्जिनसाठी. आणि हे जोडून घ्यायचे मार्जिनचे निशाण. हे बघा, आपण असं इथे केलेलं आहे. आणि इथे दीड इंच आणि पाऊण आपले मुंडा खोलीकडचे आकार देऊन घ्यायचे. हे बघा, हा आपण बाहेरचा आकार गोल आकार देऊन घ्यायचा आणि हा आतला हा आतला आपण पाऊण इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडने दीड इंच आपण अशा प्रकारे हा आकार देऊन घेतले आहे. समोरचा गळा समोरचा गळा साडेसहा घेतलेला आहे आणि इथून अडीच इंच. आता वरच्या साईडने ही अडीच घेतला आहे, तर हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि याच्यामध्ये गोल आकार द्यायचा. जर आपल्याला डिझाईनचं करायचं असलं तर डिझाईनचाही आकार देऊ शकता. आणि आपली ही योगपट्टी योगपट्टी मी या इथून अडीच इंच आणि या साईडने अडीच इंच हे असं सरळ जोडून घेईल. आणि वरच्या साईडने आपल्याला एक इंच या पाऊण इंच घ्यायचं, तर मी एक इंच घेतलेला आहे आपला योगपट्टीचा आकार देण्यासाठी. हे असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आणि आपली जी कटोरी आहे ती आपली आहे सहा इंचाची काढायची आपल्याला. मी सहावर निशाण लावलं आणि इथून अडीच आणि या साईडने एक इंच. तर हा आपला कटोरीचा आकार आहे. असं हळूवार पॉईंट देऊन घ्यायचं, नंतर गर्द करायचं. हे बघा, आपल्या कटोरीचा आकार छान आलेला आहे. अशा प्रकारे आपण कटोरी काढतो. आपल्या अडतीस मापाचं आहे. नंतर आपल्याला हे एका पेपरवर वाढवायचं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. बघा, मी बत्तीस ते बेचाळीसपर्यंत पेपर कटिंग टाकलेली आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब पण करा. बघा, आपण हे मधल्या साईडने कट करून घेऊ. हा पेपरचा जोड आहे, याने आपले दोन भाग निघतात, आपला हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा भाग. आता आपण हा कट करून घेऊ. ही आपली योगपट्टी आहे. योगपट्टीवर म्हणजे आपल्या जेव्हा अस्तरवर किंवा कपड्यावर कटिंग करणार तर अर्धा या पाऊण इंच वाढून घ्यायचा आपल्या मार्जिननुसार. आणि आपली जी ही कटोरी निघते तिला बी आपण दुसऱ्या कपड्यावर वाढून घ्यायची किंवा आपल्या पेपरवर वाढून घ्यायची. आणि आपले हे बगलमुंड्याकडचं खोल भाग तोही कटिंग करून घेतलेला आहे. बघा, आपलं हे एवढं कटिंग तयार झालेलं आहे. आता आपण पाठीमागचा भाग याचा गळ्याचा आकार टाकून घेऊ. बघा, आपला गळा आहे आपला हा साडेदहा आहे आणि आपण गळा रुंदी अडीच घेतली आहे. तुम्ही तीन साडेतीन जसं तुम्हाला पसरत आवडत असेल त्यानुसार आकार घ्यायचा. वरच्या साईडने मी अडीच घेतलेला आहे आणि हे चौकोन तयार करून घ्यायचा. आणि जर आपल्याला डिझाईनचं जे या गळ्याचा आकार द्यायचा असला तो द्यायचा. मी इथे गोल दिलेला आहे. आणि आपला हा कमर टक्स मी साडेचार रुंदी आणि उंची साडेचार अशा प्रकारे हा कमर टक्स असा लावून घेतलेला आहे. अर्धा अर्धा इंच आपल्याला त्याच्या मार्जिन द्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण हे मा पाठीमागचा गळ्याचा आकार टाकून घेतलेला आहे आणि ही कटिंग करून घेऊ. आणि आपली जी ही कटोरी आहे ही आपण अशी वाढून घेऊ. आपला जो तुकडा निघतो कटोरीचा तो सेम आपण एका वेगळ्या पेपरवर ठेवून उतरून घ्यायचा आणि त्याचा मध्य करायचा. मध्य करून ते आपण ज्याचा मध्येचा आपण तिथून खालच्या साईडने दीड इंच घ्यायचं आणि आपल्या ज्या साईडल्या साईडनेही दीड इंच घ्यायचं. आता आपली ही मोठी माप आहे तर आपण दीड घेतो. आपली चौतीस बत्तीस तीस मापाची असली तर एक इंच या सव्वा इंचच घ्यायचं. मोठ्या मापाला दीड इंच घ्यायचं. आणि जे आपण हे पॉईंट केलेले हे जोडून घ्यायचे दीड इंचाचे. आणि या साईडने वरच्या साईडने अर्धा या पाऊण इंच आपल्या मार्जिननुसार आणि इकडे असा गोल आकार द्यायचा कटोरीचा. आणि या साईडने बी आपण अर्धा इंच वाढून घेतलेला आहे आणि अशी जोडून घेतला आहे. बघा आपली हे अडतीस मापाची कटोरी तयार झालेली आहे. आणि आपण या साईडने दीड इंच आणि या साईडने दीड इंच वाढवलेलं होतं आणि या साईडने अर्धा अर्धा इंच अशा प्रकारे आपण अडतीस मापाचं कटोरीचं केलेलं आहे. आता आपण बाही बाही बी आपण या पेपरावरच काढून घेऊ. बघा बाही आपली पाच इंचाची आहे, प्लस आपल्याला एक इंच घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आता सहा इंचाची हे बघा आपले पाच आहे तर आपण एक इंच मार्जिनसाठी घेतलेली आहे. जर आपली साधी असली तर दीड इंच घ्यायचं आणि अस्तरची असली तर एक इंच मार्जिनसाठी घ्यायचं. हे बघा मी इथे साडेनऊची घडी घेतलेली आहे. नऊ या साडेनऊही घेऊ शकतो तुम्ही. असा चौकोन तयार करून घ्यायचा. इथून आपण दीड इंच बघा इथून साडेतीन या अडीचही घेऊ शकता तुम्ही कॅप हाईट. आणि आपले हे आकार देऊन घ्यायचे बाहीचे, खोल आकार आणि वरच्या साईडचा आकार. अर्धा या पाऊण इंच एवढा गॅप राहील त्याच्यामध्ये अशा प्रकारे आकार द्यायचा. आणि आपला हा दंडघेर आणि याच्या पुढे दीड इंच. दंडघेर आपला बारा आहे, त्याचा अर्धा आपण सहा घेतलेला आहे आणि पुढे दीड इंच. हे बघा दंडघेर आपला हा बारा, त्याचा अर्धा सहा. अशा प्रकारे आपण हे बाहीचेही मापं टाकून घेतलेले आहे आणि कटोरीही तयार करून घेतले आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. बघा आपण अशा प्रकारे बाही आणि कटोरीचे मापं टाकून घेतले आणि कटिंगही करतो आहे. जर आपल्याला बाही लांब हवी असेल तर जे आपण जे मापं टाकले आहे सेम असेच टाकायचे, फक्त उंचीमध्ये वाढवायचे. जेव्हा जेवढी तुम्हाला आठ नऊ दहाची घ्यायची आहे फक्त उंचीमध्ये वाढवायची आणि जे आपले आकार आणि घडी सेम घ्यायची आपली अडतीस मापासाठी. हे बघा अशा प्रकारे बाही तयार आहे आपलीवाली. आणि जी आपली कटोरी आहे ती कटोरीचं जे तुकडं निघतं ते असं वाढून घ्यायचं. कोणत्याही मापाचं निघेल, छोटं असलं तर आपण सव्वा या एक इंच असं घ्यायचं आणि मोठं असलं तर मोठं असलं तर दीड इंच लावायचं. बघा अशा प्रकारे आपली ही बाही ही आणि कटोरीचं तयार झालेलं आहे आणि आपली जी कटिंग आहे ते पूर्ण तयार झालेली आहे. पाठीमागचा भाग, साईड पीस, कटोरी आणि योगपट्टी ते आपण अर्धा या पाऊण इंच वाढवायची. आणि आपली ही बाही बघा आपण अडतीस मापाचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. आणि हे बघा आपलं अस्तर आणि साडीचं पीस आपण हे कटिंग करून घेऊ. जे आपण प पेपर कटिंग केलेलं आहे ते आपण ह्या पीसवर सेम तसंच ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ॲडजस्ट करून सुन ठेवलेलं आहे बघा. आणि आपण हे खडूने निशाण लावून घेऊ आणि कटिंग करून घेऊ. हे बघा आपण जे पेपर कटिंग केलं होतं अडतीस मापाचं आपण इथे अस्तरवर ठेवून सेम उतरून घेतलं आहे आणि आता ते कटिंग करून घेऊ. आणि बघा जी आपली योगपट्टी आहे ते मी अर्धा इंच वाढवलेली आहे. मी जे नेहमी सांगत राहते की योगपट्टी कपड्यावर वाढवायची, तर बघा हे अशा प्रकारे वाढवून घ्यायची आपल्या मार्जिननुसार आणि हे कटिंग करून घ्यायचं. बघा आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि आपले जे हे साडीचं पीस आहे आता सेम आपण याच्यावर ठेवून कटिंग करून घेऊ. हे बघा जे आपलं साडीचं पीस आहे तिच्यावर आपण हे अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे आणि जो किनारवाला भाग आहे तो आपण पाठीमागच्या साईडला ठेवलेला आहे, म्हणजे त्याचा किनार आपला पाठीमागे येईल. आणि जी मोठी किनार आहे ते मी बाहीच्या साईडला ठेवणार आणि जे आपण ठेवलेलं आहे हे सगळं हे आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि जे कटिंग करताना आपल्याला साडीचा पीस असतो तो थोडा जास्त ठेवावा लागतो. नंतर आपण शिलाई केल्यावर जोडल्यावर जे साईडचं उरलेलं असतं ते कटिंग करून घ्यायचं, पण एकदम मापशीर नाही काटायचं साडीचं पीस, कारण तो कपडा नरम असतो आणि तो सरकला जातो. त्याच्यासाठी व्यवस्थित शिवण्यासाठी आपल्याला थोडा अर्धा पाव इंच कपडा जास्त सोडायचा, कारण हे कपडे नरम असतात, हे सटकले जातात, त्याच्यासाठी थोडं जास्त सोडायचं. हे बघा असं व्यवस्थित ॲडजस्ट करून सण ठेवावं लागतं. हे नरम कपड्याला जास्त त्रास होतो, ते सरकलं जातं. आणि जे आपली कटोरी आहे ती क्रॉसमध्ये ठेवायची, तिच्याने कटोरीचं व्यवस्थित बसते. हे बघा हे आपली कटोरीची ही कटिंग झालेली आहे.
आणि आपली जी ही योकपट्टी आहे ही आपण कटिंग करून घेऊ. आणि जी आपली बाही आहे ती बाही आपल्याला जोड लागेल, जे आपल्या साडीचं पीस आहे त्याला जोड लागेल. हे बघा, हा जा मोठा किनारा आला आहे, जाड किनारवाला, त्याला आपण बाहीच्या साईडने घेतलेला आहे. आणि जे साईडला जोड लागेल तो आपण जोड लावून घेऊ. हे बघा, आपली बाहीची बी कटिंग झालेली आहे. आपण अस्तर आणि साडीचं पीस हे तर दोघींचं कटिंग झालेलं आहे.